हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव प्रजासत्ताक गणतंत्र दिवस शहापूर तहसील कार्यालय येथे मोठ्या उत्साहात झाला संपन्न. शहापूर तहसील कार्यालयाचे तहसीलदार परमेश्वर कासुळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर, आमदार दौलत दरोडा यांनी भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार, दीप व धूपप्रज्वलन करून केले अभिवादन.
आज आपल्या भारत देशाचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव प्रजासत्ताक गणतंत्र या ठिकाणी अतिशय आनंदाने या ठिकाणी साजरा होत आहे. आपल्या शहापूर तालुक्याचे प्रमुख तहसीलदार साहेब परमेश्वर कासोळे साहेब, तसेच शहापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर साहेब, तसेच शहापूर तालुक्यातील सर्व सामाजिक, राजकीय आणि धार्मिक सर्व पदाधिकारी या ठिकाणी आपल्या शहापूर तालुक्याचे विद्यमान आमदार साहेब दौलत दरोडा साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांना आज प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. सर्वांना सविनय जय भीम. आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झाला. त्यानंतर आपल्या भारत देशाचे राज्यघटना लिहिण्यात आली आणि ही राज्यघटना सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला आपल्या देशास बहाल केली आणि त्यानंतर आपल्याला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला दिलं. या खऱ्या अर्थाने अंमलबजावणी होण्यास सुरुवात झाली. भारतीय संविधान हे सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, स्वतंत्र समता तसेच उपासना यांचं आपल्याला एक अधिकार देणारे हे भारतीय संविधान. हे संविधान भारतीय संविधान या संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच या भारतीय संविधानाचे घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि घटना मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या घटना समितीमध्ये तीनशेच्या आसपास सदस्य होते. तसेच घटना मसुदा समितीमध्ये सात सभासद होते आणि हे भारतीय संविधान अतिशय परिश्रमाने आणि अथक परिश्रमातून लिहिण्यात आलं. या सात सदस्यांपैकी दोन सदस्य हे परदेशामध्ये गेले, दोन सदस्य हे आपल्या शारीरिक त्यांच्या ज्या आजारपणामुळे येऊ शकले नाही आणि दोन सदस्यांनी या कामकाजामध्ये व्यस्त राहिले. तसेच हे संपूर्ण संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अथक परिश्रमातून आपल्या भारत देशाला बहाल केलं आणि हे संविधान खऱ्या अर्थाने आपल्याला आपला न्याय, हक्क आणि अधिकार देणारं हे संविधान आपल्याला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला दिलं. या संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणं हे आपलं सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. आज या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सव दिनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण अभिवादन करणार आहोत. तहसील कार्यालयाचे तहसीलदार साहेब परमेश्वर कासुळे हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करतील.
साईडला हो, मध्ये नको.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तसेच आपल्या शहापूर तालुक्याचे विद्यमान आमदार दौलत दरोडा साहेब हे आपल्या या संविधान उद्देशिकेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करतील. संविधान चिरायू रहो. आपले शहापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक या ठिकाणी दीपप्रज्वलन करतील. तसेच नायब तहसीलदार वसंत चौधरी साहेब, बांबळे साहेब, तसेच या ठिकाणी उपस्थित चौधरी साहेब नायब तहसीलदार दीप आणि दीपप्रज्वलन करतील. मुख्य कार्यकारी अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, ते देखील. भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वतंत्र दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सलाम सलामी.
परेड!